माणसाशी माणसा समवागणे, धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले. पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
जानेवारी आणि 3 जानेवारी हा दिवस बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. 3 जानेवारी 1831 रोजी सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. सावित्रीबाई फुले यांचा जन्म सातारा जिल्ह्यामध्ये असणाऱ्या नायगाव या गावी झाला. त्यांचं लग्न हे ज्योतिराव फुले यांच्याबरोबर झालेलं आहे. शाळा त्यांनी पुण्यामध्ये काढली, पण शाळा काढल्यानंतर त्यांना बऱ्याच कर्मठ लोकांनी विरोध केलेला होता. जेव्हा ते शाळेमध्ये जायच्या तेव्हा त्यांच्या अंगावर शेण टाकलं जायचं, दगड फेकले जायचे. काही लोकांनी तर त्यांना जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली होती. पण अशा कर्मठ लोकांच्या बोलण्याकडं किंवा त्यांनी दिलेल्या त्रासाला त्यांनी कसलंच लक्ष दिलं नाही. त्यांनी आपले शिक्षण, मुलींसाठीची शाळा जी काढली होती, मुलींना शिक्षण देण्याचे काम चालूच ठेवले. तर अशा या सावित्रीबाई फुले यांचा आज जन्मदिन आणि आपण तो बालिका दिन म्हणून साजरा करतोय. सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, धन्य धन्य होतो आम्ही, धन्य धन्य होतो आम्ही, थोरवी तुझी गाताना, थोरवी तुझी गाताना. या सावित्रीबाई फुले यांना माझा दंडवत प्रणाम. Thank you.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव काव्या विजयानंद गांजुरे. आज 3 जानेवारी सावित्रीबाई यांचा जन्मदिवस. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1821 मध्ये झाला. त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील पळशी नायगाव येथे झाला. त्यांच्या बाबांचे नाव खंडोजी नेवसे, तर त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई नेवसे. त्यांचा विवाह ज्योतिराव फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत झाला. त्या भारतातील पहिल्या शिक्षिका होत्या. त्यांना माझा कोटी कोटीने प्रणाम. Thank you. तूच कैवारी, स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी. तुझ्यामुळेच शिकते आहे आज प्रत्येक नारी, तुझ्यामुळे शिकते आहे आज प्रत्येक नारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.